नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि सगळ्यांना सर्वप्रथम नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून घटस्थापना, navratri सगळं चालू झालेलं आहे. तर durga puja म्हणा, तर वेगवेगळ्या जसं आपण प्रांत बदलतो तसं सगळ्या भाषा बदलतात. काही ठिकाणी navratri, काही ठिकाणी घटस्थापना, काही ठिकाणी durga puja, असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या भाषेनुसार, आपापल्या परंपरेनुसार प्रत्येकजण बोलत असतो. तर आपल्याकडे घटस्थापना आहे आणि घटस्थापना आजपासून सुरुवात आहे. आज पहिली माळ आहे आणि आजचा कलर ऑरेंज आहे. प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. नऊ दिवसाचे वेगवेगळे पारायण आहेत. आरती जर तुम्ही व्यवस्थित वाचली तर तुम्हाला कळेल की त्या नऊ दिवसाचं काय महात्म्य आहे. तर आपण आज पहिली माळ चढवणार आहोत. आज आपल्याकडे घटस्थापना होणार आहे आणि आज पहिली माळ चढवणार आहोत. तर चला आधी देवाची पूजा करून मग घटस्थापना करूया आधी. तर आता आमची पूजा झाली, घटस्थापना झालेली आहे, देवीची पूजा झाली, आरती बघितली तुम्ही. आणि आता आपण जरा एकदा आमच्याकडे देवी कशी बसवली, घटस्थापना कशी झाली ते एकदा बघून घ्या.
तर हे बघा, देवाची पूजा झालेली आहे, देवाला हार घातलेला आहे आपण. आणि इथे माळ पहिली चढलेली आहे देवीला. आणि आपली जे घट बसवतो त्याखाली देवी खरा बिरा ठेवलेला नारळ. आणि काही काही ठिकाणी हा जो नारळ असतो, खरा असतो, हा धान्य असतं, ते धान्य घालून केलेलं असतं, पण आमच्याकडे हा तांदळावरती खरा ठेवतात. धान्य पेरून म्हणजे जे धान्य असतं ते परडीमध्ये माती घेऊन त्याच्यामध्ये पेरलं जातं आणि त्याच्यामध्ये हा जो खरा असतो हा खरा ठेवलेला असतो. आणि बघा देवीला आज पहिल्या दिवशी काजू कतली नैवेद्यासाठी प्रसाद म्हणून आणलेला आहे. तर असं आमच्याकडे अशी परंपरा आहे की तांदळामध्ये देवी ठेवतात.
आणि आता मी चाललेलो आहे ते म्हणजे पनवेलला. पनवेलला आमची जागा आहे, तिथे बिल्डरला रिडेव्हलपला दिलेली. आता काहीतरी प्रॉब्लेम इश्यू चालू आहेत तिथे, तर आता आज चाललो आहे तिथे मीटिंग आहे, तर आता तिथे जाऊन येतो फटाफट. अभिषेक, मी आणि ओमकार सगळे चाललो आहे, तर आता मी जाऊन येतो फटाफट तिथे.
तर आपल्या घरातल्या देवीला ओटी भरून घेतलेली आहे आणि आज पहिला दिवस, पहिल्या दिवशी आपल्या घरातल्या देवीचा मान म्हणून आम्ही घरातल्या देवीला ओटी भरून घेतलेली आहे. तर ही बघा ओटी भरून घेतलेली आहे आणि ते ही समाईला माळ चढवलेली आणि इकडे काजू कतली देवीला दाखवलेली ती. आणि आता ओटीतला विडा प्रणालीने इथे देवी देवासमोर ठेवलेला आहे आणि ओटी खाली ठेवलेली आहे. थोड्या वेळाने नंतर वरती ठेवू आम्ही. तर आज ऑरेंज कलर आहे म्हणून ऑरेंज कलरची ओटी देवीला दाखवण्यात आलेली आहे. तर बघा देवीचं रूप काय मस्त छान असं देवीचं रूप आलेलं आहे.
तर आत्ताच घरी आलो आहे आणि सगळं हातपाय धुवून वगैरे चेंज केलेले आहे कपडे वगैरे, आणि आता आरती घेतोय घरी आणि देवीची आरती घेतोय. आरती घेऊया आपण आणि भेटूया परत.
तर तुम्हाला संपूर्ण आरती दाखवत नाही, संपूर्ण आरती दाखवली तर बराच वेळ जाईल, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास जाईल. तर थोडीशी एक छोटीशी अशी झलक तुम्हाला दाखवतो की आरतीची. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं सकाळची आरती पण अद्विकाने घेतलेली आणि आत्ताही अद्विकानेच आरती घेतलेली आहे. तर ती मागेच लागली की मी करणार मी करणार, आज पहिला दिवस आहे तर मी करणार, म्हणून तिला आरती करायला दिली. तर आता काकी पण आलेल्या आहेत आरतीला. सकाळी काकी नव्हत्या, काकी आता संध्याकाळी कामावरनं आल्यावरती आल्यात. तर आपण आरतीची पळती झलक बघूया.
अश्विन शुद्ध पक्षी अंबा वैसली सिंहासनी हो, बैसली सिंहासनी हो,
प्रतिपदे पासून प्रतिपदे पासून
घट स्थापनादि करुणी हो, मूल मंत्र जप भवते रक्षक ठेवूनी हो, भवते रक्षक ठेवूनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो कोल्हापूर अंबाबाई माऊलीचा, अंबाबाई माऊलीचा हो. उदो काळ उदो काळ काय महिमा हो, घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला अंबे माते की जय. साळूबाईचा उदो उदो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंत. जय जय रघुवीर समर्थ.
कैलास
कैलास राणा शिवचंद्र मोरी, फणेंद्र माता मुकुटी जळारी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान मोरेश्वरा तुझा
अन्याय माझे कोट्यान कोटी. तिथं ठेव बाळा, सावकाश हा, पाया पड.
आता पड पाया. घे आता आरती.
हे प्रसाद दे.
घेतली आरती.
का काय देऊ?
काजू जेवढी संपवली.
तिनेच खाल्ली एक तुम्ही
मग
बोलते मीच खाल्ली आणि आजीला एक दिली आता.
येऊन येऊन मला विचारते खाऊ का खाऊ का.
कोण झालं आता?
बाहेर बघा तुम्हाला घाम भरपूर आलाय.
हो.
आपल्याकडे आता आरती झालेली आहे. आई माऊली आपल्याकडे आलेली आहे आणि तिची नऊ दिवस आम्ही आता सेवा करणार आहोत. आणि आमची कुलदेवता ही आहे साळूबाई. तर हे उपवासाच्या फराळाचं आणलेलं आहे. वरीचा भात, वरीचा भात, ही शेंगदाण्याची आमटी आणि ही बटाट्याची भाजी, चटणी, दही, इकडे दही घेतलेलं आहे, दही, असा प्रकार आहे उपवासाचा फराळ आहे. तर मस्तपैकी आम्ही आता उपवासाचा फराळाचा खाऊन घेतो. आद्वीचा का आद्विका तुझा पण उपवास ना?
हम्म आधी का
खाता खाऊन पिऊन उपवास आहे आमचा. आपला अनय बाबू इथे झोपलाय. अनय बाबू झोपलेला आहे बिचारा, आजारी आहे, ताप आहे, तर खूप थकलाय, झोपलाय औषधं बिषधं घेऊन.
ये इकडे ये.
आणि आता आम्ही उपवासाचं खायला बसतो. चला खाऊन झालं का आपण जाणार आहोत आजची देवी बघायला एक. तर आम्ही रेडी झालोय, तयार झालोय आणि आम्ही निघालोय दुर्गा माता, ही आमच्या इकडची दुर्गा माता देवी आहे तिच्या दर्शनाला. आणि अनय मागाशीच अनय मागाशीच झोपलेला आणि इकडे आपली पण झोपलेली आहे. तर आम्ही मी आणि प्रणाली दोघंच जाऊन येतोय. तर फटाफट दर्शन घेऊन येऊ आणि मग आटपून वगैरे एडिटिंगला बसायचं. चला आमच्याबरोबर दर्शनाला. आजचा कलर ऑरेंज, मी आणि प्रणाली दोघांनी ऑरेंज घातलेले.
तर ही आमची दुर्गा माता, विक्रोळीची दुर्गा माता, नवसाला पावणारी दुर्गा माता. प्रणाली पाया पडून घेते. तर आम्ही आज असंच आलेलो आहोत, कारण आम्ही ह्याची ओटी भरणार आहे पण नंतर भरणार आहोत. आता सध्या आम्ही पाया पडायला आलेलो आणि आपण बघू शकता की ऑरेंज कलर होता आजचा, तर ऑरेंज साडी घातलेली आहे देवीला. असं या देवीला प्रत्येक दिवशी वेगवेगळी साडी घालतात. आणि जे हे तुम्ही आता दागिने बघतात देवीच्या अंगावर, मुकुटपासून ते खाली दागिने घातलेले आहेत सगळे, गळ्यातले हार वीर सगळे, बाजूबंद, तोडे, हात पाय हे सगळेच्या सगळे सोन्याचे आहेत, खरे सोन्याचे. कारण ही देवी नवसाला पावणारी, लालबागच्या राजाला जसं नवसाला पावणार आणि तसं त्याला नवसाला धन मिळतं तसं या देवीला मिळतं आणि त्या देवीच्या धनाचं या देवीला दागिने बनवले जातात. तर असे मस्त छान असे देवीला बनवलेले आहेत आणि छान असे सजवलेले. आता प्रणालीचं पाय पडून झालं आणि आता मी पाय पडायला आलो आहे. माझा पाय पडून झालं की मी तुम्हाला दाखवतो पुढे अजून की या देवीचं जो नीटनेटका टापटीपणा कसा आहे. या देवीचं सुटसुटीत सगळं व्यवस्थित असं ठेवलेलं आहे, कारण जागा थोडीशी तशी मोठी आहे त्याच्यामुळे त्यांना व्यवस्थित सगळं करता येतं. तर देवीची मूर्ती बघाल, देवीची मूर्ती अतिशय एकदम सुरेख मूर्ती आहे आणि छान अशी मूर्ती असल्याने हे बघा, मग अशी तुम्हाला सांगितलेलं तसं की प्रत्येक चौरंगावरती असं वेगवेगळं असं मांडलेलं आहे सगळं रीतसर असं, म्हणजे असं छान असं बघाल तर इथे कोपऱ्यात ते धान्याचं तुम्हाला बोललेलो कसं धान्याचं आपल्याकडे तांदळात, आमच्या घरी तांदळात व्रत होतात आणि इथे धान्यामध्ये ठेवले, परडीमध्ये माती टाकून त्यात धान्य टाकून मग त्याच्यावरती खराबू ठेवून माळ चढवली जाते. तर आपल्याकडे तांदळावरती खरा ठेवला जातो. सो आपण आता देवीला एकदा बघून घेऊया, देवीचं झलक एकदा बघून घेऊया. समया बघा केवढ्या मोठ्या मोठ्या समया आहेत आणि डेकोरेशनही खूप छान आहे. तर असा मस्तपैकी असा सुटसुटीतपणा तुम्हाला जो बोललेलो तो इथे दिसतो. आणि हे बघा, हे असं मस्त माल म्हणजे जुना जो शिवकालीन असा वगैरे राजवाडा वगैरे असं जशी रूम केलेली आहे बघा. वरती बाहेर सभामंडप बघा कसा मस्त असा केलेला आहे आणि आतमध्ये जे ज्या तिचं आसनासाठी जी जागा केलेली आहे ती मस्त अशी व्यवस्थित हे केलेली आहे. एका साईडनी यायला आणि एका साईड दुसऱ्या साईडनी बाहेर पडून जायला अशी सिस्टमॅटिकलीपणे केलेलं आहे. जर गर्दी झाली तरी काही प्रॉब्लेम येत नाही, माणसं दर्शन घेऊन पुढे निघून जातात.
आत्ताच विक्रोळीच्या दुर्गा मातेचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि आमची विक्रोळीची दुर्गा माता बघितली, नवसाला पावणारी दुर्गा माता आहे विक्रोळीची. तर आज पहिला दिवस देवीचं दर्शन झालं आहे, पहिल्याच देवीचं दर्शन, ते पण नवसाला पावणाऱ्या देवीचं दर्शन झालेलं आहे. असंच आपण रोज प्रत्येक दिवशी एक एक देवीचं दर्शन घेणार आहोत. तर आजचा पहिला दिवस झालेला आहे व्यवस्थित असा मस्तपैकी आणि छान दिवस गेला आजचा. श्रावण महिना आला, श्रावण महिन्यातले सण सगळे गेले, गणपती आले, गणपती गेले आणि आता आले ते म्हणजे देवी navratri, गरबा बिरबा सगळं चालू आहे. पण बघायला गेलात तर पहिल्यासारखी जी मजा आहे ती आता राहिलेली नाही, कारण आम्ही लहान असताना खूप मजा केलेली, छान मजा यायची खूप की गरबा बिरबा आम्ही खेळायचो, त्यात फॅन्सी ड्रेस वगैरे असायचे आणि खूप क्राऊड असायचा तेव्हा गरबा खेळायला. आता तो तसा तेवढा क्राऊड दिसत नाही की गरबा खेळताना.
तर ते एक जरा थोडंसं हे होतं आहे, कारण आता फक्त तुम्ही बघाल तर शनिवार रविवार असेल तर क्राऊड येतो भरपूर, बाकीच्या इतर दिवशी गरब्याला क्राऊड नसतो. पण आमच्या वेळी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा कुठलाही दिवस असो, शनिवार रविवार सोमवार कुठलाही दिवस असो, त्या दिवशी गर्दी गरब्याला असायची आणि असायचीच. आणि तेव्हा खूप आम्ही धमाल मस्ती करायचो, पण आता ती नाही राहिली. तर थोडंसं वाईट वाटतं ते की जे आपले सण वगैरे आहेत ते थोडेसे असे एकदम कधी येतात कधी जातात काहीच कळत नाही. सण आपले कधी येतात कधी जातात काहीच कळत नाही, लवकर फटाफट असे दिवस निघून जातात. तसाच आजचा दिवस पहिला दिवस आपला नवरात्रीचा निघून गेलेला आहे. तर आजचा दिवस आणि आजचा व्लॉग इकडेच थांबूया आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तुमच्या प्रत्येकामध्ये कुठे ना कुठेतरी आपली आई माऊली दडलेली आहे, तर त्या आई माऊलीसाठी आई माऊलीच्या नावानं उदो उदो करत एखादा कमेंट तरी पाठवा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.